नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे अडीचशे वर्षापूर्वी पाकिस्तानमधल्या लाहोरच्या प्रसिद्ध अशा प्रकारच्या शालीमार बागेमध्ये मराठ्यांचा शाही सत्कार झाला होता. त्यावर एक लाख रुपये खर्च झाला होता. हे नेमका विषय काय आहे आपण थोडक्यात समजून घ्या. शेवटपर्यंत आपल्या सोबत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आपल्या सूचना सुद्धा त्या ठिकाणी द्या. त्याच्यानुसार औरंगजेबाच्या निधनानंतर म्हणजे सतराशे सात नंतर दिल्लीची मोगलांची जी काही बादशाही होती ती खिळखिळच व्हायला लागली होती. आणि त्यातल्या त्यात ज्यावेळेस पहिले बाजीराव पेशव्यांनी दिल्लीच्या तख्तावर कोणी बसावे हा जो जिम्मा आपल्यावर घेतला होता, म्हणजेच एकंदर दिल्लीच्या बादशाहाची संरक्षण व्यवस्था मराठ्यांनी आपल्या शिरावर घेतलेली होती. आणि त्यामुळं आता दिल्लीकडे मराठ्यांचं लक्ष या ठिकाणी जाणं स्वाभाविक होतं. अशा वेळेला दिल्लीच्या बादशाहाच्या ताब्यामध्ये, मोगलांचा जो बादशाह आहे त्याच्या ताब्यामध्ये जसा दक्षिण प्रांत आहे तशाच प्रकारे आजचा पाकिस्तान, काबूल, कंधार म्हणजे अफगाणिस्तानपर्यंतचा हा भाग त्याच्या ताब्यामध्ये होता. आणि त्याच्या ताब्यामध्ये असताना तो जो भाग आहे पलीकडचा, तर त्या भागाला पण सरहिंद पंजाब अशा प्रकारचं नाव होतं. तर या सरहिंद पंजाबमध्ये आजचं लाहोर आहे, पेशावर आहे, मुलतान, अटक आणि काश्मीर हा भाग त्या ठिकाणी मोडत होता. जरी आपण या दिल्लीच्या तख्ताची जबाबदारी घेतली असली तरी सुद्धा काबूल कंधारवरून या दिल्लीवर होणारी नेहमीची आक्रमणं, पंजाबचा जो प्रांत आहे, मग आज पंजाब म्हणजेच आजचा आपला भारतातला पंजाब असेल किंवा आज पाकिस्तानमधला गेलेला पंजाब असेल, हा समृद्ध अशा प्रकारचा भाग, सिंधू नदीचं खोरं, त्यामुळं काबूल कंधार म्हणजेच आजच्या अफगाणिस्तान प्रांतातून वारंवार त्या ठिकाणी आक्रमणं व्हायची. त्यामध्ये तमुरलिंग असेल, कदाचित नादिरशहाचं आक्रमण असेल. आणि आता जे आपण चर्चा करतोय सतराशे सत्तावन्नला अहमदशाह अब्दालीचं त्या ठिकाणी आक्रमण, दरवर्षी या ठिकाणी आक्रमण व्हायचं. त्याचा जो हल्ला होता लाहोरपर्यंत किंवा इकडं दिल्लीपर्यंत त्यांना आक्रमण करायचं. आणि वारंवार हा जो भाग आहे दिल्ली ते अफगाणिस्तानपर्यंतचा किंवा सरहद हा जो मधला प्रांत आहे, तर यावर दोन चार वर्षे गेली की वेगवेगळ्या प्रकारची आक्रमण व्हायची. त्यामुळे तिथल्या रयतेला आपण कर कुणाला द्यावा आणि काय करावं अशा प्रकारची फिकीर पडली होती. आणि त्यामुळे त्या कालखंडामध्ये पंजाबमध्ये एक म्हण होती, आज खावे ते आज खावे प्यावे ते आपले, बाकी सब अब्दालीचे. तर त्याच्यामुळं अब्दालीनं सतराशे सत्तावन्नला ज्यावेळेस या प्रांतावर आक्रमण केलं, दिल्लीवर आक्रमण केलं, तिथं असणारा बादशाह आहे त्याची त्यानं अतिशय अवहेलना केली. आणि त्यानंतर जाता परत जात असताना त्यानं लाहोर वगैरे जो परिसर होता तर याच्यावर आपला अंमल बसवलेला आहे. तर या लाहोरवर त्यानं आपला जो त्या ठिकाणचा मुलगा जो होता तैमूर शहा याचं त्यांनी त्या ठिकाणी अंमलदार किंवा त्याची जागीर त्या ठिकाणी केली. तत्पूर्वी या लाहोरवर जो मोगलांचा जो सेनापती आहे तर त्या मोगलांच्या सेनापतीनं त्या ठिकाणी त्याचा अंमल त्या ठिकाणी होता, त्याचं नाव होतं आदिना बेग. तर हा जो आदिना बेग आहे हा मोगलांचा सेनापती आहे, त्याची जो काही लाहोरवर सत्ता आहे. तर अशा वेळेला हे आक्रमण किंवा वारंवार होणारे आक्रमण मोडून काढावी आणि याच्याकरता आपल्याला परत एकदा जसं पहिल्या बाजीराव पेशव्यांनी मदत केली होती तशा प्रकारची मदत करावी अशा प्रकारची याचना आपल्या मराठी फौजेला केली. आणि त्यामुळं फेब्रुवारी सतराशे सत्तावन्नला रघुनाथराव पेशवे म्हणजेच राघोबा दादा यांच्या नेतृत्वाखाली ही दिल्लीची जी मोहीम होती किंवा पंजाब प्रांताची मोहीम त्या ठिकाणी आखण्यात आली. आणि याच्यामध्ये राघोबादादासोबत मानाजी पायगुडे आहेत, साबाजी शिंदे आहेत, तुकोजी होळकर आहेत, देवजी तापकीर आहेत, कृष्णराव काळे आहेत, सखाराम बापू आहेत, बाबूराव फडणीस, हरी हरी भिडे, बाबूराव गुप्ते, बापूजी फडके ही मंडळी त्यांच्या सोबत आहे. तर या असणाऱ्या मंडळींनी आता दिल्लीच्या रोखानं त्या ठिकाणी हे निघाले. आणि त्याच्यानंतर जो लाहोरचा बादशहाचा जो काही सेनापती आहे, तिथला अंमलदार आहे, त्याचा अंमल आता उठलेला आहे, कारण का अहमद शाह अब्दालीनं आपल्या पोराकडे लाहोर दिलेला आहे. त्यामुळं या आदिना बेगनं मराठ्याशी संधान बांधलं, त्यांच्याशी मैत्री केली आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला तुम्ही मदत करायला या. आणि याच्याकरता जर फौजेची चाल असेल, म्हणजे ज्या दिवशी फौज चालेल तर त्यावेळेला एक लाख रुपये आणि फौजेचा मुक्काम असेल त्यावेळेला पन्नास हजार रुपये देण्याचं कबूल केलं. आणि बाकी त्या प्रांतामध्ये जी काही चौथाई आणि सरदेशमुखी वसूल करण्याचे अधिकार देण्याचा तह केला. आणि त्या त्यामुळे साहजिकच आहे आपली मराठी जी फौज होती ही मराठी फौजेने आता तिथं कूच करून आपला जो काही फौज होती सोबतची वीस एक हजार फौज, तर त्या फौजेने लाहोरमध्ये प्रवेश केलाय. तर हा दिवस होता वीस एप्रिल सतराशे अठ्ठावन्न. या दिवशी आदिना बेगला एवढा आनंद झाला. मराठ्यांनी तिथं असणारा अहमद शाह अब्दालीचा जो मुलगा आहे तैमूर शाह त्याला तिथून हाकलून लावलं. या आदिना बेगला एवढा आनंद त्या ठिकाणी झाला. पुन्हा एकदा लाहोर आपल्या ताब्यात आलं, पंजाब पाकिस्तानमधलं लाहोर आपल्या ताब्यात आलं. आणि म्हणून त्यानं खुशीमध्ये किंवा आपला आनंदोत्सव साजरा करण्याकरता या मराठी फौजेचा शाही अशा प्रकारचा सत्कार ठेवला होता. आणि तो सत्कार ठेवलेला आहे लाहोरच्या प्रसिद्ध अशा प्रकारच्या शालीमार बागेमध्ये, जी मोगलांनी बनवलेली शालीमार बाग, सतराव्या शतकातली शालीमार बाग आजही तेवढी सुंदर म्हणून गणली जाते. तर या शालीमार बागेमध्ये शाही अशा प्रकारचा दीपोत्सव केला गेला. लाखो दिवे त्या ठिकाणी लावले गेले आणि लाखो दिवे लावून आपली मराठी फौजेचा तिथं सत्कार घडवून आणला. आणि याच्याकरता सतराशे अडुसष्ट साली या सत्काराकरता एक लाख रुपये त्यानं खर्च केला होता. तर अशा रीतीनं आपण म्हणजे आजचा जो सरहिंद भाग आहे त्याच्यामध्ये मगाच सांगितल्यासारखं लाहोर आहे, पेशावर आहे, काश्मीर, मुलतान, अटक हा भाग होता. तर हे जिंकून घेतले आणि जिंकून घेतल्यानंतर तिथं परत एकदा मोगलांचा सेनापती आदिला बेग याची तिथं पुन्हा स्थापना केली.
म्हणजेच पाकिस्तानचा हा जो भाग आहे इथले चौथाई आणि सरदेशमुखीचे म्हणजे वसुलीचे अधिकार आपल्याकडे घेतले आणि लगेचच पुढे जाऊन मानाजी पायगुडे आणि साबाजी शिंदे, तुकोजी होळकर यांनी अटकचा किल्ला ताब्यात घेतला आणि अटकचा किल्ला ताब्यात घेऊन आपल्या त्या किल्ल्यावर मराठ्यांचा जो काही ध्वज असेल भगवा तो फडकावला. म्हणजेच एकंदर आपली जी काही आज जे आपण भांडायला लागलो सर्जिकल स्ट्राईक करून, तर अडीचशे वर्षापूर्वी मराठ्यांच्या फौजीने या असणाऱ्या सिंध नदीचं, चिनाब नदीचं पाणी त्या ठिकाणी आपल्या घोड्याला पाजलं होतं आणि तिथं आपला भगवाही फडकावला होता. आणि एवढंच नाही तर आठवण होते अडीचशे वर्षानंतर की लाहोर आपण जिंकून घेतलं, मराठ्यांनी जिंकून घेतलं आणि म्हणून तो दिवस सुद्धा इथे सांगितलेला आहे, वीस एप्रिल सतराशे अठ्ठावन्न या दिवशी आजच्या प्रसिद्ध अशा प्रकारच्या लाहोरच्या शालीमार बागेमध्ये एक लाख रुपये खर्चून मराठ्यांचा सत्कार झाला होता. आज भारत पाकिस्तान युद्धाच्या निमित्ताने ही आठवण झाली म्हणून या ठिकाणी हा प्रपंच मांडला. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.